तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला लिंबू पाणी पिल्याने मानवी शरीरास होणारे फायदे सांगणार आहे. तर चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. लिंबू पाणी पिणे हे मानवी शरीरासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे, पण आपल्या या रोजच्या धावपळीच्या जीवनामुळे आपल्याला लिंबू पाणी पिण्यास वेळ मिळत नाही. मित्रांनो, लिंबू पाण्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. व्हिटॅमिन सीचे शरीराला अनेक फायदे आहेत. व्हिटॅमिन सीमुळे प्रतिकारशक्ती चांगली होते. व्हिटॅमिन सी एक अँटीऑक्सिडंट द्रव्य आहे. यामुळे शरीरातील द्रा विषारी द्रव्य बाहेर फेकण्यास मदत होते. उन्हाळ्यामध्ये अनेकांना डिहायड्रेशनचा त्रास होतो, म्हणजे त्यांच्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होते. मात्र लिंबू पाणी पिया पिल्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राहते आणि त्यामुळे डिहायड्रेशनचा त्रास तसेच अंधारी येणे, चक्कर येणे असे त्रास होत नाहीत. लिंबू पाणी नियमित पिल्यामुळे पचन प्रक्रिया सुधारण्यासाठी मदत होते. लिंबू पाणी आपल्या पचनसंस्थेला पाचक रस, पित्त आणि ॲसिड तयार करण्यास उत्तेजन करते. तसेच लिंबू पाणी पिल्यामुळे अन्नाचे कण विघटन होण्यास मदत होते. लिंबातील व्हिटॅमिन सी आपल्या त्वचेसाठी सुद्धा खूप फायदेशीर असतं. व्हिटॅमिन सी त्वचेला सुरकुत्या पडणे, त्वचा कोरडी होणे, त्वचेवर वाढत्या वयाचे परिणाम होणे आणि उन्हामुळे त्वचेवर होणारे नुकसान टाळण्यासाठी लिंबू पाणी उपयुक्त ठरते. तसेच लिंबू पाण्यामुळे शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्यासाठी मदत होते. लिंबू पाणी एक उत्साहवर्धक पेय आहे. उन्हामधून आल्यानंतर किंवा कामावरून दमून आल्यावर, खास करून उन्हाळ्याच्या दिवसात लिंबू पाणी पिल्याने शरीरातील थकवा व आळस कमी होण्यास मदत होते. लिंबाच्या रसामध्ये असलेले सायट्रिक ॲसिड किडनी स्टोन किंवा मुतखड्याला प्रतिबंध करण्यासाठी मदत करू शकतो आणि लिंबू पाणी पिल्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राखण्यासाठी मदत होते. मुतखडा विरघळण्याच्या प्रक्रियेस मदत करण्यासाठी लिंबू पाणी आपल्याला उपयुक्त ठरते. लिंबू पाणी नियमित पिल्याने पोटाचा वाढलेला घेर किंवा वजन कमी करण्यासाठी मदत होते.
लिंबू पाणी नियमित पिल्याने शरीरातील ब्लड प्रेशर नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. बाजारामध्ये मिळणाऱ्या दोन ते तीन रुपयाच्या या लिंबाचे आपल्या शरीरासाठी इतके जबरदस्त फायदे आहेत, तर आपल्याला लिंबाचा समावेश आपल्या आहारात वाढवला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही एक सामान्य माहिती आहे. आपल्याला जर आरोग्याविषयी काही त्रास असेल तर आपण डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचार करावेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना व्हिडिओ शेअर करण्यास विसरू नका.